लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये वाटपाला सुरुवात, यादी झाली तयार. तुमचं नाव जर या यादीत नसेल तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. 3000 रुपये वाटपाला सुरुवात, पण अजूनही तुम्हाला पैसे आले नसतील तर यादी चेक करा. ही यादी कशी चेक करायची एका सेकंदात सांगणार आहे. यादीमध्ये जर नाव नसेल तर मग पैसे विसरा. घरच्या घरी मोबाईलवर यादी कशी चेक करायची ही पहा. अशा पद्धतीने यादी तुम्ही चेक करू शकता. अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली. 3000 रुपये वाटपाला सुरुवात या 12 जिल्ह्यात आणि या 5 बँकांमध्ये होते आहे सुरुवात. पण तुमचं नाव यादीत आहे का? यादीमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. हे पहा, दोन वेबसाईट आहेत, त्या वेबसाईटवर जाऊन तातडीनं तुम्हाला यादी कशी चेक करायची, तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का हे जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. पहा, तुम्हाला जर मोबाईलवर यादी पाहता येत नसेल तर कोणाकडून तरी पाहून घ्या, नाहीतर तुमचे पैसे येणार नाही. इथून पुढे 5 वर्ष चालणारी योजना जिच्यातून तुम्ही बाहेर पडू शकता आणि आत्ताचे 3000 रुपये मिळवण्यासाठी देखील ही यादी पाहणं गरजेचं आहे. पहा, आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे आले, कसे आले. जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नसतील आणि पुढच्यांची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. एक सेकंदाच्या आत तुमचं नाव नव्या यादीत आहे का? 3000 रुपयाची यादी तयार. या यादीत तुमचं नाव नसेल तर 3000 सोडा, पुढच्या 5 वर्षाचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या अर्जाचं भवितव्य ठरवणारा हा व्हिडिओ असून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. पहा, जर तुमचं यादीत नाव नसेल, आता यादीत नाव कसं चेक करायचं एका सेकंदात, जरी तुम्हाला येत नसेल तर कोणाला तरी एखाद्याला घेऊन बसा, हा व्हिडिओ त्याला दाखवा, कारण की आम्ही एका सेकंदात नाव कसं चेक करायचं ते सांगणार आहे. कसं चेक करायचं स्टेप बाय स्टेप प्रोसेस. कारण की पहा, या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, कारण की पैसे वाटपाला सुरुवात 2100 नाही तर 3000 रुपये या 12 जिल्ह्यात. आज त्या ठिकाणी हे 12 जिल्हे आणि ह्या 5 बँका, तर बँकामध्ये देखील एक प्रॉब्लेम त्या ठिकाणी जाणून आलेला आहे. सोबतच एक अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, अर्ज करता येणार, ज्या महिलांना अर्ज करता येणार की काय हा एक प्रश्न निर्माण होत होता. सोबतच आता जर यादीत नाव नसेल, ज्या नवीन अटी आहेत त्या अटीमध्ये तुम्ही बसत नसाल तर कोणती 5 कागदपत्र रेडी ठेवायचे आहेत, लक्षात घ्या, 5 कागदपत्र. त्यानंतर पडताळणी कशा पद्धतीनं सुरू आहे, कोणत्या बँकेत पैसे येणार आहे, सर्वच गोष्टींवर डिटेल व्हिडिओ आहे पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, अजूनही पैसे जमा झाले नसतील तर एक मोबाईल नंबर आहे पहा, शेवटी एक मोबाईल नंबर सांगणार आहे, त्या मोबाईल नंबर कॉल करायचा आहे. सरकारी मोबाईल नंबर आहे, त्यावर कॉल करून तुम्ही सर्व शंका विचारू शकता की का पैसे आले नाही, का नाही. कारण की बऱ्याच वेळा महिलांचे पैसे येत नाही, पण कुठे कॉल करायचा, कोणाला विचारायचं काहीच नसतं. पण एक मोबाईल नंबर, एक टेलिफोन क्रमांक देखील जारी करण्यात आला आहे, ज्यावर कॉल करून तुम्ही तुमच्या सर्व गोष्टी विचारू शकता का पैसे आले नाही, कारण की पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे, तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील, एक मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर व्हिडिओच्या शेवटी देण्यात आलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती, पैसे आले की नाही, सर्व गोष्टी जाणून घेऊ शकता. कारण की आता नवी यादी जाहीर, यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. 3000 रुपये तुम्ही मुकू शकता. 3000 रुपयाची यादी तयार.
कसं चेक करायचं आहे लक्षपूर्वक पहा. व्हिडिओ अतिशय छोटा आहे पण पूर्ण माहितीने भरलेला आहे. पहा, लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. 5 वर्षाचे जर पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात मिळवायचे असतील आणि आत्ताचे आलेले 3000 रुपये लगेच मिळवायचे असतील तर ही यादीमध्ये नाव चेक करणं विसरू नका. यादी कशी चेक करायची, तुम्हाला जरी चेक करता येत नसेल तर कोणाला तरी एखाद्या ज्याला मोबाईल वापरतो तर त्याला घेऊन बसा, पण ही यादी नक्की चेक करा, कारण की याच्यात जर नाव नसेल, पहा भरपूर वेळा सांगतायत की यादीत नाव नसेल तर नाव बाहेर जाऊ शकतं, कारण की जवळपास पहा 35 ते 50 लाख महिला आहे ज्या योजनेबाहेर होण्याची शक्यता आहे. महिलांना योजनेचा लाभ 35 ते 50 लाख महिलांना त्या ठिकाणी मिळणार नाही. लोकसत्तावर त्या ठिकाणी एक माहिती अशी आली की फक्त 15 ते 20% महिला पात्र होणार आहेत. मग पहा, तुम्हाला आधी किती पैसे आले, तुम्हाला 7500 रुपये आले असतील आणि तुम्ही जर शांत बसून असाल की आता आम्हाला पुढचे पैसे आपोआप येऊन जातील, तर कृपया अशा याच्यामध्ये राहू नका, कारण की नवीन यादी जी आहे, नवीन लाभार्थी यादी प्रसिद्ध झाली आहे. सरकारने एक वेबसाईट जारी केली आहे, त्या वेबसाईटवर कशी यादी बघायची एका सेकंदात त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. कृपया ती यादी चेक करा. त्या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे येण्याची सुतराम शक्यता नाही आहे. आता पहा, पैसे 3000 रुपये कसे येणार आहेत ते आपण एकदा पाहूयात. कोणत्या जिल्ह्यात येणार आहेत, कोणत्या बँकेत येणार आहेत हे एकदा आपण जाणून घेऊ. आणि मग यादीत नाव कसं चेक करायचं, आता यादीत नाव चेक करण्याची पूर्ण प्रोसिजर सांगणार आहेत मोबाईलवर. आता तुम्हाला येत नसेल तर कोणाला तरी घेऊन बसा, त्याला हा व्हिडिओ दाखवा, कारण की ही पूर्ण प्रोसिजर सांगितली आहे आणि सरकारी वेबसाईटवर आहे. आता पहा कशी चेक करायची ते सांगू, आणि त्यात जर नाव नसेल तर कोणती कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत त्यामध्ये नाव येण्यासाठी ते देखील सांगितलं जाणार आहे. व्हिडिओ पूर्ण माहितीने भरलेला आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. आता 3000 रुपये कसे येणार ते एकदा सांगतो आणि लगेच यादी कशी चेक करायची एका सेकंदात तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही कसं चेक करू शकता मोबाईलवर. आता पहा, 3000 रुपये कसे येणार, तर माहिती अशी मिळालेली आहे की 2100 रुपयाचा जो हप्ता होता 1500 वाढून 2100 झाला होता, तर तुर्तास ते 2100 रुपये मिळण्याची शक्यता ही निवडलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या की जे काय 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहे तर ते कदाचित जो अर्थसंकल्प सादर होईल एप्रिलमध्ये त्यावेळेस मिळू शकतात, तिथून पुढे त्यावर विचार होऊ शकतो, पण तूर्त तरी 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळू शकतो. मग 3000 कसे काय मिळतील, तर लक्षात घ्या, डिसेंबर आणि जानेवारीचा जो एकत्रित हप्ता आहे तर तो तुम्हाला आता लगेच मिळू शकतो. आता लक्षात घ्या, पूर्वी सरकारने कसं केलं होतं की प्रत्येक वेळेस दोन दोन हप्त्यांचे टप्पे केले होते. लक्षात जसं तुम्हाला आठवत असेल बघा, आता व्हिडिओमध्ये तुम्ही लगेच कमेंट करत चला की तुम्हाला कोणत्या वेळी किती पैसे आले आणि कोणतं बँक खातं होतं, कारण की बँक खातं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला पैसे आले असतील पण आता पैसे येणार की नाही हे कशावरनं ठरणार, तर एका यादीवरनं. आता ही यादी कशी चेक करायची एका सेकंदात ते सांगितलं जाईल. पण पहा, जुलै आणि ऑगस्ट एकत्रित हप्ता आला, त्यानंतर पुढचे 2 हप्ते आले. काही महिलांना एकत्रित 7,500 रुपये त्या ठिकाणी आले, तर काही महिलांना जो होतो बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता ऑक्टोबरमध्येच देण्यात आला आचारसंहितेआधी. म्हणजे सरकार काय करत आहे, शक्यतो 2 हप्ते म्हणजे एकत्रित देत आहे. मग सेम असंच त्या ठिकाणी आता होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मग तारीख कुठली आहे पहा, तारीख देखील जाहीर झालेली आहे, कोणत्या तारखेला हे 3000 रुपये जमा होऊ शकतात. आणि 3000 रुपये येण्यासाठी 3000 रुपयाची यादी आहे बघा, तर ती देखील तुम्ही कशी चेक करायची एका सेकंदात ती जाणून घ्या. तुम्हाला जरी चेक करता येत नसेल तर कोणाला तरी घेऊन बसा, ज्याला येत असेल त्याला हा व्हिडिओ पाठवा, कारण की स्पष्टपणे आपण त्यामध्ये डायरेक्ट करून दाखवलेला आहे प्रॅक्टिकली. आता पहा, हे पैसे साधारणपणे कधी येणार आहेत, त्याची तारीख जाहीर, कोणत्या बँकेत येणार आहे ते एकदा जाणून घेऊया आणि लगेच यादी कशी चेक करायची. आणि यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल, चेक करायचं कसं सांगतो, जर चेक केल्यानंतर असं लक्षात आलं की तुमचं नावच नाहीये तर कसं चेक, त्यानंतर काय करायचं आहे तातडीनं ते देखील सांगितलं जाणार आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की विशेष यादी का तयार करण्यात आलेली आहे, यादीमधनं महिला बाहेर का जात आहेत. तर पहा, महिला ज्या आहेत नियम बाहेर म्हणजे ज्या अटी लावल्या गेल्या होत्या त्या अटी बाहेर राहून महिलांनी पैसे घेतलेले आहेत. अटी कुठल्या होत्या, 2.5 लाख रुपये उत्पन्न त्या ठिकाणी आत असावं तुमच्या कुटुंबाचं. आता पहा, भरपूर महिलांच्या घरचं उत्पन्न भरपूर आहे, तुमच्या घरात कुणी आयकर दाता नसावं ही एक अट होती. अट एकदा लक्षपूर्वक ऐकून घ्या आणि ही अट जर तुम्ही पार करत नसाल तर कदाचित तुमचं नाव कट झालेलं असू शकतं. नाव कसं चेक करायचं यादीतलं पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, घरामध्ये फोर व्हीलर चार चाकी नसावी, ट्रॅक्टर चालेल पण चार चाकी वाहन दुसरं कुठलं नसावं. त्यानंतर पुढची गोष्ट आहे, कोणी सरकारी कर्मचारी नसावं आणि त्यानंतर महिलाला जॉब नसावा किंवा महिला ज्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल की ज्याचा लाभ 1,500पेक्षा जास्त आहे त्याच्या लाभार्थी नसावं. हे 4-5 नियम होते. हे नियमाचं हमीपत्रामध्ये तुम्ही साईन करून आम्ही सर्व नियमात बसतोय असंही लिहून त्या ठिकाणी दिलं होतं. पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बऱ्याचशा अशा श्रीमंत महिला होत्या, उच्च मध्यमवर्गीय महिला होत्या, त्यांनी देखील फॉर्म भरून जो आहे तो लाभ घेतला. आणि जसंच PM किसान सन्मान निधीच्या वेळेस देखील झालं होतं, भरपूर मोठ्या शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला होता, नंतर त्यांची नावे रद्द करण्यात आली होती आणि जे खरोखर गरजू शेतकरी त्यांना लाभ कंटिन्यू राहिला होता. तसंच आता लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात होऊ शकतं. लोकसत्ताला दिलेल्या माहितीत ज्या माजी मंत्री आहेत, महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की 15 ते 20% ज्या महिला आहेत की त्या यामधनं बाहेर जाऊ शकतात. 35 ते 50 लाख महिलांना लाभावर पाणी सोडण्याची शक्यता यामध्ये असणार आहे. आता प्रश्न उरतो, कोणत्या बँकेत खातं येणार आहे? लगेच आपण चेक करणार आहोत तुमचं नाव आहे की नाही. पहा, तुमचं नाव यादीत कसं चेक करायचं एका सेकंदात लगेच आपण शेवटी सांगणार आहोत, प्रॅक्टिकली करून दाखवत आहोत. पहा, वरवर गप्पा त्या ठिकाणी नाही आहेत, आपण त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये अगदी रिअल माहिती देत आहोत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात, तुमचं नाव यादीत आहे की नाही कमेंट करायला विसरू नका, कारण की यादी कशी बघायची लगेच जाणून घ्या. पण कोणत्या बँकेत पैसे येणार, तर पहा, बँकात सगळ्या बँकात पैसे येणार आहे. पहा, विषय कसा असतो की आता पहा, बँकेचे नाव जाणून घ्या आणि लगेच तपासणी यादी कशी चेक करायची लगेच पहा. आता पहा, बँका सगळ्या चालणार आहे. आता याआधी तुम्हाला किती पैसे आले आता तुम्हाला याआधी कितीही पैसे आले असतील, मग तुमच्या बँकेचं नाव काहीही असू द्या, तुम्ही कुठल्याही बँकेत तुमचं खातं असू द्या, तुमचे जर आत्तापर्यंत पैसे जमा झाले असतील तर बिलकुल काळजी करू नका, तुमचं बँक खातं चालणार आहे. फक्त प्रॉब्लेम कोणाला येणार आहे बघा, की ज्या अशा महिला आहेत की ज्यांना अर्ज भरूनही पैसे आले नाही, त्यांच्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, तरीही त्यांना पैसे जमा झाले नाही, तर त्यांनी त्यांचं पासबुक आणि आधार कार्ड जे आहे ते घेऊन तातडीनं त्यांनी काय करायचं आहे, आपल्या त्या ठिकाणी बँकमध्ये जायचं आहे, बँक मॅनेजर, बँक कर्मचाऱ्यांना भेटायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे की आमचं नेमकं काय प्रॉब्लेम आहे, आमचे पैसे काय येत नाही आहेत, आधार लिंकिंग झालेलं नाही किंवा काय तत्सम प्रॉब्लेमची चौकशी करून घ्या आणि त्या ठिकाणी पैसे तुम्ही त्या ठिकाणी मिळवून घ्या किंवा खातं बदलून घ्या. आता लगेच आपण काय करणार, बऱ्याचशा महिलांना अजूनही पैसे आले नाही. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आणि तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे आणि कुठल्या जिल्ह्यातून बोलता कमेंट करा. पैसे आले नसतील, 3000 रुपये जमा झाले नसतील किंवा आधीचे पैसे जमा झाले असतील, कोणत्या मोबाईल नंबरवर कॉल करायचा, एक नंबर देखील आहे, तो नंबर व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात येईल. पण आधी आपण काय करूयात की सगळ्यात आधी जाणून घेऊयात की यादीत नाव कसं चेक करायचं. आता तुम्ही काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवर जाऊन इथे पहा, लक्षपूर्वक ऐका, आता याची लिंक देखील व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. गुगलवर जायचं आहे, मोबाईलवरून जाऊ शकता किंवा लॅपटॉपवरून. तर तुम्ही सगळ्यात आधी काय करायचं आहे, गुगलवर सर्च करायचं आहे टेस्ट TEST, लक्षात घ्या, लक्षपूर्वक पहा, TEST MMMMMLBY असं सर्च करायचं आहे. त्यावर क्लिक करून त्यानंतर पुढे एक वेबसाईट ओपन होईल जिथे नाव आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्या वेबसाईटवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लक्षपूर्वक पहा, यादीत नाव नसेल तर विषय त्या ठिकाणी संपून जाईल. त्यानंतर इथे लॉग इन आहे, एंटर, तुमचा जर ID password असेल तर ID password टाका, हा कॅप्चा त्या ठिकाणी भरून टाका. किंवा इथे पहा, इथे खालच्या साईडला एक ऑप्शन आहे बघा लाल कलरमध्ये, जर लॉग इन ID वगैरे नसेल तर इथे ऑप्शन आहे बघा बेनिफिशरी सर्च म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन आहे. इथे पाहू शकता तुम्ही बेनिफिशरी म्हणून खाली ऑप्शन आहे बेनिफिशरी स्टेटस, त्याच्यावर क्लिक करा. तुम्हाला तिथे दिसेल की पहा वरती home, know your registration number, search by registration number, mobile number. लक्षात घ्या बेनिफिशरी स्टेटससाठी मग इथं मोबाईल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तर ठीक आहे, नाही तर मग मोबाईल नंबर वर त्या ठिकाणी करा. इथं तुमचा मोबाईल नंबर एंटर करा, लक्षपूर्वक पहा, मोबाईल नंबर एंटर करा आणि खाली हा कॅप्चा आहे पहा, तर तो कॅप्चा त्या ठिकाणी भरून द्या आणि गेट मोबाईल OTP इथे क्लिक करा. हे OTP click केल्यानंतर काय होईल की तुमचा जो मोबाईल नंबर तिथे कनेक्ट आहे त्या मोबाईलला तुमचा OTP जाणार आहे. OTP गेला की त्यानंतर एक पेज ओपन होईल आणि त्या पेजवर तुम्ही चेक बटनवर क्लिक करा. चेक बटनवर क्लिक केलं की मग तुमची अर्जाची स्थिती तुम्हाला समजेल की तुमचं नाव आहे की नाही, तर हे तुम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. आता प्रश्न उरतो की साधारणपणे आता की जर आता जर तुम्हाला अजूनही पैसे आले नसते, आता यादीत नाव तुमचं आहे का नक्की चेक करून कळवा. यादीत जर नाव नसेल तर मग तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेममध्ये तुम्ही येऊ शकता. आता दुसरा गोष्ट अशी आहे की अजूनही पैसे आले नसतील तर कुठे कॉल करायचा.
तर एक नंबर आहे, एक नंबर जारी करण्यात आला आहे सरकारच्या माध्यमातून. या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता की आत्तापर्यंत का पैसे आले नाही, काय प्रॉब्लेम झालेला आहे, काय त्रुटी आहे, काय अडचणी आहे. कारण की महिलांना माहिती त्या ठिकाणी पूर्णपणे मिळत नाही आहे आणि सोशल मीडियावर असंख्य व्हिडिओज आहे, पण जो तो ज्याच्या त्याच्या परीनं त्या ठिकाणी माहिती देत आहे. पण सरकारच्या माध्यमातून एक व्यवस्थित नंबर देण्यात आलेला आहे. त्या नंबरला कॉल करून तुम्ही तुमची अर्जाची स्थिती असेल किंवा इतरही महत्त्वाच्या बाबी विचारू शकता. तो मोबाईल नंबर जो आहे तर तो मोबाईल नंबर 3 अंकी आहे, ह्याच्यावर तुम्ही कॉल करायचा आहे. शक्यतो कार्यालयीन वेळेतच कॉल करा, शक्यतो सकाळी 10 ते संध्याकाळी म्हणजे 10 ते 5 मध्ये शक्यतो कॉल करा. तर हा जो नंबर असणार आहे बघा, हा नंबर आहे 181, 181 नंबर आहे. हा नंबरला कॉल करण्याआधी तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर, आधार कार्ड शेजारी घेऊन बसा. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा जो बेनिफिशरी स्टेटस असेल किंवा त्याचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो देखील एका कागदावर लिहून घ्या, कारण की तुम्हाला त्यामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि तुम्ही त्यांना विचारू शकता की आमचा नेमकं फॉर्मचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, पैसे का आलेले नाहीत. तर या सर्व गोष्टी तुम्ही या 181 या नंबरला कॉल करून विचारू शकता आणि तुमच्या अर्जाच्या बाबतीत तुम्ही स्थिती तपासू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे अर्जंटमध्ये, ज्या पद्धतीनं प्रोसिजर सांगितली आहे त्या प्रोसिजरने तुम्ही त्या ठिकाणी हे जे आहे तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता आणि याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करूनही चेक करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला कमेंट करायचं आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, तुमच्या अर्जाची स्थिती बरोबर दिसली का, सर्व गोष्टी तुम्ही कमेंट करून कळवा, कारण की त्यानुसार आम्हाला समजून जाईल आणि त्यावर आम्हाला व्हिडिओ बनवता येईल. कारण जास्तीत जास्त लोकांना प्रॉब्लेम आला तर त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन आम्हाला देता येईल, पण तो प्रॉब्लेम जास्तीत जास्त महिलांना येतो का हे आम्हाला बघणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी व्हिडिओ त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. माहिती सांगण्याच्या नादात कदाचित हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल, त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो, पण सर्व गोष्टी एकाच व्हिडिओत अंतर्भूत करायच्या म्हटला तर थोडासा वेळ लागतो. तर व्हिडिओ अगदी शांततापूर्वक बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.